नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. नाद वर्दीचा या सिरीजमध्ये आपण पुढचा भाग कंटिन्यू करूयात. सव्वीसावा भाग जो की खूप महत्त्वाचा आहे आणि प्रत्येक पॉईंट महत्त्वाचे आहेत. रोज तुम्ही बघत आहात, नक्कीच तुम्हाला लेक्चर आवडत आहे आणि तुमच्या मित्रापर्यंत या व्हिडिओची लिंक शेअर करा. जे विद्यार्थी नवीन असतील, आपल्या या चॅनलवरती आले नसतील पहिल्यांदाच, त्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच प्रकारचं कंटिन्यू व्हिडिओ बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक नक्की करा. ओके, चला बघत आपण महत्त्वाचा क्वेश्चन. आणि उद्या म्हणजेच सकाळी तुम्हाला चोवीस नोव्हेंबरला रविवारी सकाळी तयार राहायचं आहे मॅरेथॉनचं सेशन घेण्यासाठी. नॉनस्टॉप मॅरेथॉन हे चालणार आहे. जी के प्लस जी एचं विश्लेषण खूप छान पद्धतीने आपण होणार आहे त्या दिवशी. करंट अफेअरचं पण मी त्या ठिकाणी तुम्हाला घेणार आहे आणि सकाळी दहा वाजता याची लिंक कमेंट बॉक्समध्ये आहे किंवा चॅट बॉक्समध्ये पिन करून दिलं आहे किंवा आपलं शेड्यूल लावण्यात आलेलं आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन तुम्ही नक्कीच बघायचं आहे आणि खूप महत्त्वाचा हा व्हिडिओ ठरणार आहे. Daily current affairs batch कोणी घेतलं नसेल तर जरूर घ्या. एकोणपन्नास रुपयाची बॅच आहे. फक्त आणि फक्त तुम्हाला करंट अफेअर्स प्लस तुमचं जी के खूप छान पद्धतीने सुधारतं. हजारो मुलं हा कोर्स घेतलेला आहेत आणि ज्यांनी कोणी आपलं पुस्तक घेतले नसेल त्यांनी पुस्तक घेऊन टाका. आणि पाचशे रुपयाला पुस्तक आहे. स्पर्धा परीक्षा राजगुरू नावाचं पुस्तक आहे. दुकानामध्ये, मार्केटमध्ये कुठेही तुम्हाला भेटेल. अं, भेटलं तर नक्कीच घ्या, नाही भेटलं तर ह्या नंबरवरती मला मेसेज करा, व्हॉट्सअपला मेसेज करा की तुम्हाला पुस्तक पाहिजे. अगोदर डेमो बघून घ्या आणि डेमो बघितलात तर नक्कीच तुम्ही पुस्तक घेचाल. हे त्या पुस्तकाचा अनुक्रमणिका आहे. एवढे सगळे घटक अगदी वन लाईनर पद्धतीनं तुम्हाला या पुस्तकामध्ये कव्हर करण्यात आलेलं आहे. ओके, चला घेऊयात आपण पहिला प्रश्न महत्वाचा आहे. भारतात पहिला फॅक्टरी ऍक्ट कोणत्या किंवा कोणाच्या कार्यकाळात आलेला आहे? हा भारतातील पहिला फॅक्टरी ऍक्ट आहे, पहिला कारखानदारी किंवा कारखाना कायदा म्हटलं तरी चालेल. फर्स्ट फॅक्टरी ऍक्ट हा आलेला आहे लॉर्ड रिपनच्या कार्यकाळामध्ये, पर्याय क्रमांक दोन, लॉर्ड रिपन महत्वाचं लक्षात ठेवा. आणि कधी आलं हे फॅक्टरी ऍक्ट? हा आला आहे अठराशे एक्क्याऐंशी मध्ये. ठीक आहे, पहिला फॅक्टरी ऍक्ट हा अठराशे एक्क्याऐंशी मध्ये आलेला आहे लॉर्ड रिपन. आणि दुसरा पण आलेला होता, ठीक आहे ना. दुसरा जो फॅक्टरी ऍक्ट आहे तो आला होता लॉर्ड लॅन्सडाऊनच्या कार्यकाळामध्ये अठराशे एक्क्याण्णव मध्ये, लक्षात ठेवा. लॉर्ड लॅन्सडाऊन अठराशे एक्क्याण्णव मध्ये आणि लॉर्ड रिपनच्या कार्यक्रमात पहिला आलेला आहे. लॉर्ड रिपन हा भारताच्या बाजूने खूप चांगला होता. जर तुम्हाला क्वेश्चन विचारलं एक इल्बर्ट बिल, ठीक आहे ना, इल्बर्ट बिलचा जो काही विवाद आहे तो इल्बर्ट बिल विवादामुळे यांनी राजीनामा देखील दिलेला आहे. आणि यांनी जे लॉर्ड लिटननी केलेले जे पण कायदे असतील ना, वृत्तपत्र स्वतंत्र कायदा म्हणतो आपण त्याला, ठीक आहे, देशी वृत्तपत्र स्वतंत्र कायदा, देशीवाला म्हणजे त्याला आपण वर्नॅक्युलर प्रेस ऍक्ट म्हणतो आपण, हा रद्द केला होता यांनीच. आणि यांनी सर्वात पहिल्यांदा जे काही दशवार्षिक जनगणना आहे, ठीक आहे, दशवार्षिक जनगणना देखील सुरू केला आहे यांनीच. कोणी? लॉर्ड रिपनने सुरू केले. त्याला आपण स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक असंही आपण म्हणू शकतो. स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक देखील कोणाला म्हणतात? Lord Ripon. I M P point आहे, लक्षात ठेवा. लॉर्ड जो कर्जन, लॉर्ड कर्जन यांनी केली होती बंगालची फाळणी.
ठीक आहे. लॉर्ड कर्झननी बंगालची फाळणी केली होती. कधी केली होती बंगालची फाळणी? कधी केली होती? एकोणीसशे पाच मध्ये केली होती. आणि बंगालची फाळणी रद्द पण झाली आहे नंतर, कधी? एकोणीसशे अकरा मध्ये राजा पंचम जॉर्ज यांनी ही फाळणी रद्द केलेलं आहे. लक्षात ठेवा, महत्वाचं आहे. भारत व अफगाणिस्तानच्या दरम्यान ना एक एक रेषा आहे, ज्याला म्हणतो ड्युरँड रेषा. ड्युरँड रेषा, हे ड्युरँड रेषा कोणाच्या कार्यकाळात आखण्यात आली असेल तर ते आहे लॉर्ड लॅन्सडाऊन. लक्षात ठेवा, हा पॉईंट महत्वाचा आहे. तुम्हाला इथपर्यंत माहिती होतं ड्युरँड रेषा, परंतु आता ते लॉर्ड लिटनच्या कार्यकाळामध्ये, लॉर्ड लॅन्सडाऊनच्या कार्यकाळामध्ये आखण्यात आलेलं आहे. लॉर्ड लिटन ज्यांनी इंडियन आर्म्स ऍक्ट आणलं, ठीक आहे. त्यानंतर ज्याला आपण गॅगिंग कायदा म्हणतो आपण, म्हणजे कुठल्याही व्यक्तींनी जो काही विना परवानगी शस्त्र बाळगण्यास त्यांनी बंदी घातलेली आहे. लॉर्ड लिटन ज्याचा कार्यकाळ हा पौर्णिमाच्या अमावस्या का अमावस्येचा काळ असं म्हटलं जातं. ठीक आहे, अमावस्येचा कार्यकाळ म्हणजे म्हणून कोणत्या गव्हर्नर जनरलच्या किंवा व्हाईसरॉयच्या कार्यकाळ म्हटलं जातं तर तो आहे लॉर्ड लिटन. आणि पौर्णिमाचा काळ म्हणजे चांगला काळ थोडक्यात तो आहे लॉर्ड रिपनचा. सगळे पॉईंट लक्षात ठेवा, महत्वाचा आहे. एक पुस्तक आहे घरचा पुरोहित. घरचा पुरोहित हे पुस्तक खालील कोणाचे आहे? I am P पुस्तक आहे का घरचा पुरोहित, लक्षात ठेवा. आणि हे पुस्तक आहे भास्कर जाधव यांचं, पर्याय क्रमांक चार, भास्करराव जाधव. मी तुम्हाला थोडंसं फास्ट घेतोय कारण मला थोडं जायचं असल्यामुळे ना मी तुम्हाला हा व्हिडिओ लवकरात लवकर संपवेन आणि उद्या सकाळी आपल्याला मॅरेथॉन बघायचं आहे. ओके, बघा, घरचा पुरोहित हे पुस्तक खालील कोणाचं असेल तर तो आहे भास्करराव जाधव यांचं. भास्करराव जाधव कोल्हापूरमध्ये होते आणि सत्यशोधक समाजाची जी काही स्थापना केली होती कोल्हापूरमध्ये, त्याचे हे अध्यक्ष देखील होते. ठीक आहे, म्हणजे शाहू महाराज जे होते ना कोल्हापूरमध्ये, शाहू महाराज यांनी जे सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती, कधी केली होती सत्यशोधक समाजाची स्थापना? सत्यशोधक समाजाची स्थापना कधी केली होती? एकोणीसशे अकरा मध्ये. ठीक आहे, त्याचे हे अध्यक्ष होते भास्करराव जाधव. लक्षात ठेवा, महत्वाचे आहेत. आणि ठीक आहे, साने गुरुजी यांचं पुस्तक आहे श्यामची आई, सर्वांना माहिती असतील. श्यामची आई हे पुस्तक प्रसिद्ध पुस्तक पांडुरंग सदाशिव साने म्हणजेच साने गुरुजी. आणि देशाचे दुश्मन नावाचं पुस्तक केशवराव जेधे यांचं आहे. देशाचे दुश्मन दुश्मन नावाचं पुस्तक कोणाचं असेल? लक्षात ठेवा, हे नवीन पॉईंट आहे. देशाचे दुश्मन नावाचं पुस्तक कोणाचं आहे? केशवराव जेधे यांचं आहे, ते पुण्यामध्ये राहत होते. आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचं पुस्तकाचं नाव काय असेल तर ते आहे शून्य लब्धी. शून्य लब्धी, आचार्य बाळशास्त्री जांभेकर. सगळे पॉईंट महत्वाचे लक्षात ठेवा, एक एक प्रश्न महत्वाचा आहे. आणि वाय I am म्हणजे मी नास्तिक का आहे हा एक पुस्तक आहे, मी नास्तिक का आहे हे पुस्तक कोणाचं असेल? हे पुस्तक आहे भगतसिंग यांचं.
भगतसिंग यांचं पुस्तक आहे मी नास्तिक का आहे. नेक्स्ट, ठिबक सिंचन, सगळ्यांना माहिती असेल ठिबक सिंचन. या ठिबक सिंचन पद्धतीमध्ये पाण्याची बचत किती टक्के होते? ठिबक सिंचन वापरत असाल तुम्ही, ठीक आहे ना, मग जर तुम्ही शेतकरी असाल तरची गोष्ट. ठिबक सिंचन पद्धतीमध्ये जवळपास चाळीस ते पन्नास टक्के पाण्याची बचत होते, लक्षात ठेवा, पर्याय क्रमांक तीन. आणि तुषार सिंचनामध्ये पण तेवढीच पाण्याची बचत होते, ठीक आहे. तुषार सिंचन आहे, ठिबक सिंचन आहे, ठिबक सिंचन, तुषार सिंचन लक्षात ठेवा, I am P आहे. आणि ठिबक सिंचन जे आहे ना, ही कोणाची देण आहे संपूर्ण जगाला? इस्रायल. इस्रायल या देशाकडून संपूर्ण जगामध्ये आलेलं होतं ठिबक सिंचन. आणि तुषार सिंचन आलं होतं अमेरिकेकडून. अमेरिकेने तुषार सिंचन दिलेलं आहे आणि इस्रायलने दिलेलं आहे ठिबक सिंचन. महत्वाचं लक्षात ठेवा, पाण्याची बचत होतं आणि पाण्याची बचत व्हायला पण पाहिजे. जे आपण नॉर्मल पाटाने पाणी देतो ना, तर ते पाटाने पाणी देण्यापेक्षा ॲक्च्युअली पिकांना पाण्याची किती गरज आहे हे ओळखून आपण पाणी दिलं पाहिजे, नाहीतर ते जमिनीवर असंच मुरत राहतं. पिकं जेवढं पाहिजे तेवढं घेतात, बाकी सोडून जातात, परंतु पाण्याचा वायपट होत असतो. म्हणून ठिबक सिंचन, तुषार सिंचन हे आपण जे आधुनिक पद्धती येतं ते आपण वापरलं पाहिजे. आणि फळ पिकासाठी जास्तीत जास्त जे काही कोणती पद्धत उपयुक्त असेल तर तो आहे ठिबक सिंचन. ठीक आहे, फळ लागवड यासाठी एकदम बेस्ट पद्धत कुठली असेल तर हीच आहे ठिबक सिंचनवाली. नेक्स्ट, मानवी फुफ्फुसात किती मिलियन वायुकोश असतात? ठीक आहे, आता मुळात हे वायुकोशचं काम काय हे तुम्ही लक्ष समजून घ्या अगोदर. फुफ्फुस आहे ना, फुफ्फुस हे तर रक्ताचं शुद्धीकरण होतं. फुफ्फुसामध्ये रक्ताचे काय होतं? शुद्धीकरण होतं, ठीक आहे ना, रक्ताचं शुद्धीकरण होतं. म्हणजेच काय होतं नेमकं, तर यामध्ये ओ टू इन होतं, ऑक्स जो काही सीओ टू आहे कार्बन डायऑक्साईड हे आउट होतं. म्हणजेच कार्बन डायऑक्साईड बाहेर जातो आणि ऑक्सिजन रक्तामध्ये जातो. इन म्हणजे कुठं? रक्तात, बरं का, रक्तामध्ये. ही प्रोसेस जी आहे ना, ही प्रोसेस कुठं होते? ही होते फुफ्फुसामध्ये. फुफ्फुसामध्ये कुठं विचार तर वायुकोशमध्ये होते. त्यामुळं फुफ्फुसाचे कार्यात्मक व रचनात्मक घटक काय असेल तर ते वायुकोश आहेत. कार्यात्मक आणि रचनात्मक घटक कोण असतील फुफ्फुसाचे? तर ते वायुकोश आहेत. आणि किती फुफ्फुस असतात? एकूण दोन फुफ्फुस असतात, ठीक आहे, एक डावीकडे एक उजवीकडे. मग जवळपास सातशे मिलियन वायुकोश या फुफ्फुसामध्ये असतात, लक्षात ठेवा. किती? सातशे पन्नास मिलियन, साडेसातशे मिलियन वायुकोश असतात, I am P आहे. आणि जी का मानवाची अन्ननलिका आहे ही किती लांबीची असते? मानवी अन्ननलिका ही किती लांबीची असते सांगा. आणि मानवाची रक्तवाहिन्या, रक्तवाहिनी किती लांबीची आहे? दोन पॉईंट तुमच्यासाठी आहेत. अन्ननलिका असते किती? नऊशे पन्नास सेंटीमीटर किंवा बत्तीस फूट किंवा नऊ ते दहा मीटर. कसंही विचारू दे प्रश्न, लक्षात ठेवा. आणि रक्तवाहिन्या किती लांबीच्या असतात? सत्त्याण्णव हजार किलोमीटर लांबीच्या रक्तवाहिन्या असतात, सत्त्याण्णव हजार किलोमीटरच्या रक्तवाहिन्या. नेक्स्ट, जगातील सर्वात मोठा बेट समूह कोणता असेल? बेट समूह कळतो म्हणजे जिथं छोटे छोटे मोठे मोठे बेट भरपूर आहेत, ठीक आहे, असं बेट समूह कोणता असेल संपूर्ण जगामधील? तर तो सर्वात मोठं बेट समूह आहे आपलं इंडोनेशिया. कुठला आहे? इंडोनेशिया. लक्षात ठेवा, पर्याय क्रमांक दोन्हीचा राईट आन्सर आहे इंडोनेशिया. आणि इंडोनेशिया अं, भरपूर बेट आहेत. इंडोनेशिया राजधानी काय असेल? जकार्ता. जकार्ता आहे. नवीन राजधानी काय असेल इंडोनेशियाची? नुसंतारा. नुसंतारा लक्षात ठेवा. आणि इंडोनेशिया नवीन पंतप्रधान बनले, त्यांचं काय त्यांचं जे पंतप्रधान भारताला भारतामध्ये येणार आहेत पुढच्या वर्षी दोन हजार पंचवीस मध्ये, ठीक आहे, दोन हजार पंचवीस मध्ये सव्वीस जानेवारीला भारताच्या प्रजासत्ताक दिनी प्रमुख पाहुणे कोण असतील? हेच असतील. काय त्यांचं नाव? प्रबोवो सुबियंतो. प्रबोवो सुबियंतो. आणि दोन हजार बावीस मध्ये बघा मी काय म्हणतो, दोन हजार बावीस मध्ये जी ट्वेंटीचं शिखर संमेलन कुठं भरलं होतं? तर याच ठिकाणी जकार्तामध्ये इंडोनेशियामध्ये भरलं होतं जी ट्वेंटी शिखर परिषद दोन हजार बावीस मध्ये. आणि दोन हजार तेवीस मध्ये कुठे भरलं होतं? भारतामध्ये. आणि दोन हजार चोवीस यंदाचं रिओ दी जनेरिओ ब्राझीलमध्ये. आणि पुढच्या वर्षी जी ट्वेंटीचं दोन हजार पंचवीस मध्ये कुठं होणार आहे बैठक? दक्षिण आफ्रिका. दक्षिण आफ्रिका लक्षात ठेवा. I am P point आता सगळेचे सगळे. सर्वात मोठा बेट समूह. आणि मग सर्वात मोठे बेट विचारलं तर जगातील सर्वात मोठे बेट, एकच बेट बरं का, इथं समूह, हा ह्याच्यामध्ये बघा तुम्ही समूह येतं, हे कुठलं असेल तर तो आहे ग्रीनलँड. ग्रीनलँड आहे, लक्षात ठेवा. आणि जर नदी पात्रावरील सर्वात मोठे बेट कुठलं असेल? संपूर्ण जगातील नदी पात्रावरील नदी पात्रावरील सर्वात मोठे बेट कुठलं असेल? तर सर्वात मोठे बेट कुठलं असेल तर तो आहे आपल्या भारतामध्ये माजुली. माजुली बेट जे ब्रह्मपुत्रा आसाममध्ये येतं, माजुली आसाममध्ये येतो. सगळे पॉईंट महत्वाचे आहेत, लक्षात ठेवायचं आहे. बाकी ठीक आहे. सर्वात लहान नदी कुठली असेल बा? चला एक क्वेश्चन विचारतो. सर्वात लहान नदी म्हणतो मी, लहान नदी संपूर्ण जगातील, तर ते आहे डी नदी. कुठली आहे? डी नदी. आणि सर्वात मोठी कुठली असेल? अमेझॉन आहे. सर्वात लांबीचं नाईल आहे. चलो, एक पुस्तक आहे hard choices, I M P पुस्तक आहे हार्ड चॉईसेस. हे पुस्तक खालीपैकी कोणाचे आहे? हार्ड चॉईसेस नावाचं पुस्तक कोणाचं आहे? हे पुस्तक आहे हिलरी क्लिंटन यांचं. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष बिल क्लिंटन यांचे पत्नी हिलरी क्लिंटन यांचे हे पुस्तक आहे हार्ड चॉईसेस, लक्षात ठेवायचं आहे. सो I am P आहे. आणि वॉल्टेअर यांचं एक पुस्तक आहे कॅन्डिड नावाचं. कुठलं? कॅन्डिड, लक्षात ठेवा, हे प्रश्न आलेला आहे पेपरला. कॅन्डिड नावाचं पुस्तक कोणाचं आहे? वॉल्टेअरचं आहे. बराक ओबामा यांचे पुस्तक भरपूर आहेत आणि त्याच्यापैकी सगळ्यात फेमस कुठलं असेल? ड्रीम्स फ्रॉम माय फादर वाला. ड्रीम्स फ्रॉम my father, ठीक आहे, ड्रीम्स फ्रॉम my father हे पुस्तक यांचंच आहे. ऑडेसिटी ऑफ होप नावाचं पण पुस्तक यांचंच आहे. ऑडेसिटी ऑफ होप नावाचं पुस्तक कोणाचं आहे? यांचंच आहे. त्यानंतर अ प्रॉमिस्ड लँड नावाचं पुस्तक यांचं आहे. अ प्रॉमिस्ड लँड नावाचं पुस्तक पण यांचंच आहे. कुणाचं? बराक ओबामा यांचं. भरपूर पुस्तक आहेत. आणि सेन वॉटसन आहेत, शेन वॉर्न नाही, सेन वॉटसन. सेन वॉटसन यांचं पुस्तकाचं नाव काय असेल? The winners mindset. आलं या-, याच वर्षी पेपरला, the winners mindset. Mindset हे पुस्तक कोणाचं असेल? अं, सेन वॉटसनचं आहे. मग शेन वॉर्नचं कुठलं असेल? No spin. Shane वॉर्नचं कुणा-, कुठलं आहे? No spin. No spin. लक्षात ठेवा सर, सर्व पुस्तक आहेत, दोन तीन पुस्तक आहेत, तसं पुस्तक सांगा-, सांगायला बसलं तर भरपूर आहेत. ठीक आहे, चला एक क्वेश्चन विचारतो, कमेंट बॉक्स आन्सर सांगा, पुढे जातो. हे पुस्तक कोणाचं आहे? अं, पर्स्पेक्टिव्ह. पर्स्पेक्टिव्ह हे आत्मचरित्र कोणाचं आहे? कमेंट बॉक्समध्ये सांगा. हिंट एवढं देतो, महानतम क्रिकेटपटू आहेत. पर्स्पेक्टिव्ह. नेक्स्ट, संयुक्त राज्य लोकसेवा आयोगाच्या अध्यक्ष आणि सदस्यांची नेमणूक कोण करतात? नियुक्ती. हे लक्षात ठेवा, संयुक्त राज्य आहे. आता बघा आपल्याकडे दोन, अ, दोन तीन कन्सेप्ट आहेत. एक युपीएससी आहे, दुसरं एस पी एस सी आहे, म्हणजेच काय एम पी एस सी आपल्या भाषेमध्ये. ठीक आहे, त्यानंतर आहे, अ, सेंट, अ, त्यानंतर आहे तुमचं संयुक्त राज्यवालं, संयुक्त राज्य लोकसेवावालं, हे एक आहे. असे तीन आहेत. ठीक आहे, मग युपीएससीचा अध्यक्ष व सदस्य नियुक्ती, नियुक्ती कोण करतात? राष्ट्रपती. आणि एस पी एस सी किंवा राज्याचा राज्यपाल. परंतु समजा दोन किंवा दोनपेक्षा जास्त राज्य मिळून जर आपल्याला लोकसेवा आयोग स्थापन करायचं असेल तर त्याला म्हणतो आपण काय? संयुक्त राज्य लोकसेवा आयोग. मग ह्याची नेमणूक कोण करत असतील? तर ते तर राष्ट्रपती. लक्षात ठेवा, I am P आहे, राष्ट्रपतीच राईट आन्सर आहे. पर्याय क्रमांक, पर्याय क्रमांक दोन राष्ट्रपती. म्हणजे ह्या प्रश्नाचा आन्सर काय असेल? राष्ट्रपती आहे. आणि ह्याचं जे काही वय <coughs> म्हणजे का, अं, कालावधी म्हणा तुम्ही थोडक्यात, ओके, वय म्हणण्यापेक्षा कालावधी म्हणा. मग किती वर्षापर्यंत हे पदावरती राहू शकतात हे संयुक्त राज्यवाले? सहा वर्ष किंवा बासष्ट वर्ष, जे अगोदर पूर्ण होईल ते वाला. आणि जर युपीएससी असेल तर मग सहा वर्ष किंवा पासष्ट वर्ष. ठीक आहे, दोन लाख पन्नास हजार रुपयांना पगार असतो, लक्षात ठेवा, दोन लाख पन्नास रुपये प्रति महिना यांना पगार आहे. अं, अध्यक्षांना लक्षात ठेवायचं आहे. अं, संयुक्त राज्य आणि एम पी एस सी महत्वाचं आहे. सगळे, सगळे पॉईंट लक्षात ठेवा, I am P आहे. सध्या नवीन कॅग बनलेले आहेत. कोण आहे सध्या नवीन कॅग? हे नियंत्रक व महालेखा परीक्षक म्हणजेच कॅग बरं का. हे तर के संजय मूर्ती, के संजय मूर्ती हे नवीन कॅग बनलेले आहेत. नेक्स्ट, एक लेण्या येतं, भोकरदन लेण्या ह्या कोणत्या जिल्ह्यामध्ये येतात? भोकरदन तालुका आहे बघा, ज्या तालुक्याचे ज्या जिल्ह्याचे हे पोरं असतील नक्कीच हे आन्सर बरोबर दिले दिले तर भोकरदन तालुका आहे जालना जिल्ह्यामध्ये, पर्याय क्रमांक एक, जालना जिल्ह्यामध्ये भोकरदन तालुका आहे. आणि जो, अ, पुणे, पुणे, पुणे जिल्ह्यामध्ये कोणत्या लेण्या असतील? कारले भाजी आहेत, कारले भाजे, ठीक आहे, कारले भाजे लेण्या महत्वाचं येतं, जिथं एकवीरा देवीचं मंदिर आहे बघा कारले भाजे डोंगरामध्ये. त्यानंतर आहेत बेडसा लेणी. बेडसा लेणी हे कुठे येतात? पुणे जिल्ह्यामध्ये येतात. लातूरमध्ये औसा या ठिकाणी लेण्या येतात. खरोसा लेणी प्रसिद्ध आहे, खूप प्रसिद्ध आहेत खरोसा लेणी, लक्षात ठेवा. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये खिद्रापूरच्या लेण्या आहेत, खिद्रापूरच्या लेण्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये येतात. असे बरेचसे जे लेण्या असतात ना ते तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. आणि एक लेण्या विचारतो मी, या लेण्या कुठे येतात? पुल्लर लेण्या, पुल्लरच्या लेण्या हे कुठे येतात? हे तर नागपूरमध्ये. पुल्लरच्या लेण्या महत्वाचं आहे. चला मगाचा एक क्वेश्चनचा आन्सर देतो मी, तुम्हाला परत वेळ लागेल. पर्स्पेक्टिव्ह हे पुस्तक आहे कोणाचं? एलिसा पेरी यांचं. एलिसा पेरी ऑस्ट्रेलियन प्रसिद्ध महानतम क्रिकेटपटू आहेत एलिसा पेरी. एलिसा पेरी पण आणि एलिसा हिले पण असे आहेत, दोन व्यक्ती आहेत. ओके, चल नेक्स्ट. महाराष्ट्रात रिसर्च अँड डेव्हलपमेंट इंजिनियर्स ही संस्था कोणत्या ठिकाणी आहे? Research and development research and development engineers ही संस्था कोणत्या ठिकाणी आहे? आर ए डी म्हणतो त्याला, research and development engineers R A D. हे येतं कुठं? हे येतं आपलं पुण्यामध्ये, पर्याय क्रमांक चार. पुण्यामध्ये तसं तसं पुण्यामध्ये भरपूर संस्था आहेत, ठीक आहे, परंतु रिसर्च अँड डेव्हलपमेंट इंजिनियर्स लक्षात ठेवा महत्वाचं आहे. एक संस्था आणखी डी आर डी ओ कुठे आहे सांगा? डी आर डी ओ हे येतं दिल्लीमध्ये, defence research and development organisation Delhi. त्यानंतर रिसर्च अँड ठीक आहे research and analysis wing raw म्हणतो आपण, ही संस्था कुठं आहे? दिल्लीमध्ये मुख्यालय रॉचं पण, ठीक आहे. त्यानंतर bureau police B P R and D हे संस्था कोणत्या ठिकाणी आहे? ही पण संस्था दिल्लीमध्ये आहे. हा क्वेश्चन पोलीस भरतीवाल्यांचा फेवरेट आहे हा बी पी आर अँड डी, ठीक आहे. ज्याला म्हणतो ज्याला आपण bureau of police research and development म्हणतो आपण, ही संस्था देखील महत्वाचं लक्षात ठेवायचं आहे. चला, आणि काल तुम्हाला एक मी क्वेश्चन विचारलं होतं, कमेंट बॉक्समध्ये सांगा म्हणून, बरेच जणांनी आन्सर त्याचं करेक्ट पाठवले होतं. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले हंगामी अध्यक्ष कोण होते? ठीक आहे, तर ते होते हकीम अजमल खान. हकीम अजमल खान जे एकोणीसशे एकवीसच्या अहमदाबाद अहमदाबाद अधिवेशनाचे अध्यक्ष होते. हकीम अजमल खान लक्षात ठेवायचं आहे. पहिले हंगामी हंगामी महिला अध्यक्ष कोण असतील? तर ते येतं नलिनी सेनगुप्ता. पहिले मराठी अध्यक्ष कोण होते? नागा चंदावरकर. आणि पहिले हिंदू अध्यक्ष कोण होते? पी आनंदा चार्लू. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस ज्याला ज्याचे सध्या अध्यक्ष कोण असतील? तर ते मल्लिकार्जुन खरगे. ठीक आहे, अठ्ठावीस डिसेंबरला अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी मध्ये त्याची स्थापना होती. पहिले अध्यक्ष होते उमेशचंद्र बॅनर्जी. चला, तुमच्यासाठी आज खास क्वेश्चन तुमच्यासाठी आजचा आहे, उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. पुणे जिल्ह्यातील कोणत्या शिखराची उंची सॉरी तोरणा शिखराची उंची किती मीटर आहे? रिपीट करतो प्रश्न, पुणे जिल्ह्यामध्ये शिखर आहे तोरणावाला, या तोरणा शिखराची उंची किती मीटर आहे? कमेंट बॉक्समध्ये पटकन सांगायचं सर्वांनी. अठरा चौपन्न मीटर, चौदाशे चार मीटर, सोळाशे सेहेचाळीस मीटर आणि चौदाशे अडतीस मीटर. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडतो तर कमेंट बॉक्समध्ये आन्सर सांगा बरं का, मी वाट बघतोय तुमच्या आन्सरची. आणि हे जे काय अनुभव स्टडीचे सर्व हिरे आहेत यांचे जबरदस्त टाळ्या वाजले पाहिजेत. ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही पण आपले क्लास चालतात. जर कोणाला क्लास लावायचा असेल तर अनुभव स्टडी एक जानेवारीपासून नवीन बॅच सुरू होते, तुम्ही बॅच ला ॲडमिशन आत्तापासून घेऊ शकता. ओके, आणि उद्या तयार राहायचं आहे महासंग्रामासाठी. चोवीस नोव्हेंबरचं जो काही महत्त्वाचं तुमचं लेक्चर राहणार आहे, जी केचं विश्लेषण प्लस करंट अफेअरचं विश्लेषण, म्हणजेच वन लाईनरच आहे. ठीक आहे, नॉनस्टॉप मॅरेथॉन चालणार आहे, पाच सहा तास चालेल. तुम्हाला उद्या सकाळी किती वाजता, बरोबर दहा वाजता तुम्हाला उपस्थित राहायचं आहे. तुम्ही ऑफलाईन देखील सोलापूरमध्ये येऊन क्लासेसला बसू शकता या मॅरेथॉन सेशनला. ठीक आहे, ते काय फ्री ऑफ कॉस्ट असेल. आणि हे पोलीस भरतीसाठी, येणाऱ्या पोलीस भरतीसाठी मुंबईसाठी खास करून तुम्हाला उपयुक्त ठरणार आहे. तुमच्या जास्तीत मित्रांपर्यंत या मॅरेथॉनची लिंक, ठीक आहे ना, तो शेअर करा सगळ्यात महत्त्वाचं. आणि याची लिंक कमेंट बॉक्समध्ये आहे किंवा चॅट बॉक्समध्ये पिन करून दिलेली आहे बघा, ही त्याचीच लिंक आहे या मॅरेथॉन सेशनची. ठीक आहे, भेटूयात आपण आता डायरेक्ट उद्या सकाळी दहा वाजता आपल्या मॅरेथॉन सेशनमध्ये. जास्तीत जास्त मुलं याला लाईव्ह आले पाहिजेत आणि त्याचा फायदा मुलांना नक्कीच होऊन जाईल, तुमच्या मित्रमैत्रिणींना होऊन जाईल. एकदा लिंक शेअर करा, सर्वांनी स्टेटस ठेवलं तरी चालेल. ओके, चलो. आणि स्पर्धा परीक्षा राजगुरू नावाचे एक पुस्तक आहे, हे पुस्तक तुम्ही नक्कीच घेऊ शकता. पाचशे रुपयाला पुस्तक आहे. पुस्तकाचे डेमो बघा अगोदर, आवडलं तर नक्कीच घ्या, नसेल तर सोडून द्या. जर पुस्तक पाहिजे असेल, घरपोच पाहिजे असेल तर तुम्ही ह्या नंबरवरती मेसेज करू शकता eight seven double eight four three double six double nine वरती. आणि त्याचं डेमो बघा, संपूर्ण नाव पत्ता वगैरे पाठवून द्या, तुम्हाला पुस्तक घरपोच भेटून जाईल. आणि उद्या ठीक आहे, तुम्हाला पुस्तकावरती किंवा आपल्या कोर्सेसवरती ना तुम्हाला सूट भेटणार आहे. फक्त आणि फक्त उद्या एक दिवस तुम्हाला पन्नास टक्के सूट भेटेल आपल्या प्रत्येक कोर्सेसवरती. रिपीट करतो, प्रत्येक कोर्सवरती पन्नास टक्के सूट भेटणार आहे, लक्षात ठेवा. ओके, चालेल, थांबूयात. आणि आपलं जो काही Daily current affairs batch आहे, हे पण बॅच घ्या, याची पण लिंक कमेंट बॉक्समध्ये आपलं अनुभव स्टडीचं ॲप आहे, ॲप इन्स्टॉल करा, नक्कीच तुम्हाला फायदेशीर होऊन जाईल. थांबूयात आपण आता, थांबूयात. एकदा लिंक शेअर करा, तुमच्या मित्रापर्यंत शेअर करा आणि जे नवीन असतील त्यांनी ह्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या मित्रापर्यंत शेअर करा, लाईक करा व्हिडिओला. थांबूयात आपण, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा Anubhav study. Thank you, Jai Hind.